मित्रांनो नमस्कार. गेल्या महिन्याभरापासून हा सारखा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे महाराष्ट्र राज्य इतर मागास म्हणजे obc महामंडळाकडं अर्ज कसा करायचा, त्याचा एल ओ ए कसा काढायचा, त्याबद्दलच्या माहितीचा एक व्हिडिओ द्या. म्हणून मित्रांनो आज मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. obc महामंडळाच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये भेट देऊन त्यांच्याकडनं चर्चा करून त्यांनी जी माहिती दिली ती माहिती तुमच्यासमोर आता मी सांगतोय. त्यांनी खूप चांगली माहिती दिली आणि बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे ती सगळी जी मा इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती दिली ती तुमच्यासमोर आता घेऊन येतो. मित्रांनो, obc महामंडळ महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित म्हणजे obc महामंडळ ही महाराष्ट्र शासनातर्फे राबवली जाणारी obc महामंडळ आहे. आणि त्याच्या ज्या उपकंपन्या आहेत तुम्हाला समोर दिसतात, शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ, जगतज्योती, महात्मा बसवेश्वर, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ, ही सगळी महामंडळ ह्या सगळ्या उपकंपन्या आहेत आणि ह्या सगळ्या उपकंपन्या या obc महामंडळाच्या अंडरमध्ये काम करतात थोडक्यामध्ये. आणि हे प्रत्येकाची जी वेबसाईट आहे किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी वेगवेगळी एंट्री आहेत त्यांचं अजूनही बरंचसं काम चालू आहे आणि काम चालू असल्यामुळं आपल्याला obc महामंडळाकडं अर्ज करत असताना मेन जी साईट आहे त्याचा उपयोग करून आपण अर्ज करू शकतो. मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा तो हा सांगायचा आहे की एकूण ओ बी सीमध्ये दोन तीनशे पन्नास जाती येतात ज्या महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या जाती आहेत. आता मी तुमच्यासमोर ह्या जातीला क्लिक करून ह्या कुठल्या कुठल्या जाती आहेत हे तुम्हाला बघता येतात आणि त्या नेमकी जातीची लिस्ट यादी जी आहे तुम्हाला इथं समोर दिसते. तुम्ही बघितलं असाल, मी आत्ता क्लिक केलं, obc मध्ये येणाऱ्या सगळ्या जाती, मग ते कुठल्याही महामंडळात येऊ, ज्या जाती आहेत त्या ओ बी सीला अर्ज करू शकतात आणि ह्या जातीची यादी जी आहे ती तुम्हाला इथे मिळून जाईल. तुम्ही बघा, एकूण जर यादी बघितली तर तुम्हाला लक्षात येईल तर तीनशे पन्नास जाती आहेत ओ बी सीमध्ये. हे सगळे क्लिअर कट तुम्हाला इथं बघता येऊ शकतात. मी डायरेक्टली सगळं काही तुम्हाला ऑनलाईन समजवतोय म्हणून तुम्हाला लक्षात येईल. ही यादी तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ह्या सगळ्या ज्या जाती आहेत, ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस अर्ज करत असताना तिथे एक ड्रॉपडाऊन लिस्ट येते आणि त्या लिस्टला क्लिक केल्यानंतर आपली जात म्हणजे obc सर्टिफिकेट असलेली आणि ती जात यामध्ये आवश्यक आहे, ते असेल तरच तुम्हाला याला अर्ज करता येतील येईल ना, अन्यथा करता येणार नाही. तुम्ही जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळासाठी अर्ज करत असाल, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळासाठी करत असाल, संत सेनाजीसाठी करत असाल तरीसुद्धा याच प्रोसेसमधनं तुम्हाला जायचं आहे. म्हणून बेसिकली मेन जे आहे obc महामंडळाची वेबसाईट जी तुम्हाला समोर दिसती M S O B C F D C dot O R G, यातनंच तुम्हाला हे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, हे जातीच्या नंतर तुम्हाला मी हे दाखवतो ते म्हणजे आपण यांच्या बऱ्याचशा योजना आहेत, म्हणजे ओबीसीच्या बऱ्याचशा योजना आहेत, पण आज मी जे आपल्याला बोलतोय किंवा माहिती देतो ती जी योजना आहे ती वैयक्तिक जी योजना आहे दहा लाखापर्यंतची त्याच्याबद्दलच आपण बोलतोय किंवा त्याची माहिती देतो. इतर जे गट परतावा आहे, महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा आहे, कौशल्य विकास योजना, ह्या सगळ्याचे आपण वेगळे नंतर इन्फॉर्मेशन घेऊया. आज फक्त कॉन्सन्ट्रेट करतोय आपण ज्यांच्याकडे जी दहा लाखाची योजना आहे म्हणजे obc महामंडळाकडे, त्यावर कॉन्सन्ट्रेट करतोय आपण. आता याला जर अर्ज करायचा झाला तर तुम्हाला या महाराष्ट्र महामंडळाची जी वेबसाईट आहे याला क्लिक करून जो समोर तुमचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म येईल ते ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे. आता हे करत असताना आपल्याला काय लागतं, म्हणजे डॉक्युमेंट्स काय लागतील, म्हणजे कागद काय लागतील, तर थोडक्यामध्ये अतिमहत्त्वाची डॉक्युमेंटची यादी जी मला महामंडळातून सांगण्यात आली ती यादीमध्ये पॅन कार्ड लागतो, आधार कार्ड लागेल, फोटो लागेल, रेशन कार्ड लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल, म्हणजे आपण obc असलेलं आणि यामध्ये येत असलेलं कास्ट सर्टिफिकेट लागेल जे तहसीलदारांनी प्रमाणित केलेलं आहे असं कास्ट सर्टिफिकेट. त्याच्यानंतर बर्थ सर्टिफिकेट किंवा ज्याला आपण म्हणतो स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडलेलं प्रमाणपत्र, या दोन्हीपैकी एक लागेल. त्यानंतर डोमिसिल सर्टिफिकेट लागेल, जे तहसीलमध्ये आपण काढतो डोमिसिल सर्टिफिकेट ते लागेल. त्याच्यानंतर उद्यम किंवा शॉप ॲक्ट या दोन्हीपैकी एक गोष्ट लागेल. म्हणजे एवढी डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना तयार ठेवायची आहेत आणि हे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. करत असताना आपण कशासाठी करतोय, म्हणजे आपला उद्योग काय, उद्योगाचं नाव काय, कोणत्या बँकेतनं आपण करणार आहोत आणि किती कर्जाची रक्कम आहे, ही बेसिक गोष्ट पाहिजे. एक लक्षात घ्या, परत सांगतो, इथं projectreport लागत नाही. उद्योगाची कुठलीही माहिती ह्या ॲप्लिकेशन करत असताना लागत नाही. या महामंडळाकडं अर्ज करत असताना कोणत्याही उद्योगासाठी म्हणजे त्याच्या ट्रेडिंग असो किंवा तुमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असो किंवा सर्व्हिस युनिट असो, कोणालाही ॲप्लिकेशन करता येईल. नवीन उद्योग असो, जुना उद्योग असो, कोणत्याही कोणालाही बेसिक अट जी आहे ती परिपूर्ण करणारे, म्हणजे कुठला परिपूर्ण करणारा अट, म्हणजे एक obc कास्ट आणि दुसरं दोन आठ लाखाच्या खाली उत्पन्न असलेलं प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, हे बेसिक डॉक्युमेंट आणि मग मी सांगितलेले सगळे डॉक्युमेंट, या दोन्ही क्रायटेरिया पूर्ण करणाऱ्या कोण्याही व्यक्तीला यामध्ये अर्ज करता येऊ शकतो. यामध्ये दहा लाखापर्यंतच्या कर्जाच्या रकमेवर बारा टक्के प्रमाणे व्याज परतावा दिला जातो. हे याच्यासाठी आपल्याला हे ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं आवश्यक आहे. परत एकदा सांगतोय की कुठलंही projectreport यासाठी लागत नाही. बेसिकली अर्ज करत असताना जो समोर जी इन्फॉर्मेशन येते, जी माहिती मागितली जाते, ती माहितीमध्ये स्वतःची बेसिक इन्फॉर्मेशन, कुठला उद्योग करणार आहात फक्त त्याची प्राथमिक माहिती, या अशा गोष्टी आणि डॉक्युमेंट्स याच गोष्टी मागितल्या जातात, त्या आपल्याला द्यायच्या असतात. म्हणजे आधी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या सगळी प्रोसेस ओपन करून तुम्हाला करता येऊ शकते. मी ते क्लिक करून दाखवणार आहे, पण त्या त्या अगोदर काही गोष्टी ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या सांगायच्या आहेत. ते म्हणजे कुठल्याही उद्योगाला, म्हणजे हे मला सुद्धा माहिती नव्हतं की चालू उद्योग असेल किंवा नवीन उद्योग असेल, कुठल्याही उद्योगासाठी आपल्याला अर्ज करता येतो. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करतो, मी क्लिक करून तुम्हाला दाखवतो, इथे दुसरी साईट ओपन होती ज्यावेळेस मी क्लिक केलं आणि बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला इथं इन्फॉर्मेशनमध्ये रजिस्ट्रेशन करते वेळेस तुमच्या लक्षात येईल. आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना पहिल्यांदा साईनअप करावं लागेल. साईनअप करण्यासाठी तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि मो पासवर्ड क्रिएट करून हे साईन करावं लागेल. हे केल्यानंतर कुठली इन्फॉर्मेशन लागते मी आता सांगितली, पर्सनल डिटेल लागतील, ॲड्रेस जे आहे त्याचं डिटेल लागतील, फॅमिली डिटेल आणि बाकी मग तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील. तर मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे सगळी डॉक्युमेंट अपलोड करून ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर ही सगळी डॉक्युमेंट, हा अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे, ही सगळी डॉक्युमेंटची कॉपी घेऊन ओरिजिनल सहित एक कॉपी घेऊन आपल्याला O B C महामंडळाच्या ऑफिसमध्ये भेटायचं आहे. त्या ऑफिसमध्ये तुम्हाला ती कॉपी सबमिट करायची आहे. जोपर्यंत आपण कॉपी सबमिट करत नाही तोपर्यंत ऑनलाईन अर्ज भरलेला काहीही उपयोग होणार नाही. एक कॉपी तिथं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे ज्यावेळेस आपण त्या ऑफिसला घेऊन जातो त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे आपण जे काही भरलेले डॉक्युमेंट आहेत ते आणि सबमिट करता ही कॉपी चेक केले जातील आणि हे केल्यानंतरच पुढची प्रोसेस होईल. ही महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं आवश्यक आहे. आणि मग तुमचे जे काही ऑनलाईन भरलेलं ॲप्लिकेशन ह्या तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिसमधनं त्यांच्या हेड ऑफिसला पाठवले जातात.
म्हणजे O B C महामंडळाचं जे मुंबईला हेड ऑफिस आहे तिथं पाठवले जातात आणि तिथनं सगळे डॉक्युमेंटची छाननी झाल्यानंतर तुम्हाला एक म्हणजे आपल्याला एक सँक्शन लेटर प्राप्त होतो, ज्याला एल वाय म्हणू आपण, सहसा शब्द तसा चालतो म्हणून, पण O B C महामंडळात एल वाय म्हणला जात नाही. एक लेटर पोस्ट ज्याला आपण सँक्शन लेटर म्हणतो की अशा प्रकारचं तुम्हाला आम्ही मंजुरी देत आहोत. तुमचे सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय केल्यानंतर जो काही सँक्शन लेटर होतो तो सँक्शन लेटर तुम्हाला येतो, तुमच्या लॉग इनमध्ये दिसतो आणि त्याचा ह्या गोष्टी म्हणजे ते सँक्शन लेटर तुम्हाला भेटल्यानंतर मग ते घेऊन आपल्याला डायरेक्ट बँकेकडे जायचं आहे. आता ह्या केसमध्ये जेव्हा बँकेकडे जाल त्यावेळेस बँक तुम्हाला जे डॉक्युमेंट मागतं, projectreport मागतं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही लागतील ते बँकेला द्यायचे आहेत. आणि मग बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर O B C महामंडळाचं काम चालू होईल. तर मित्रांनो, ह्याच्यात एक गोष्ट पक्क समजून घ्यायचं आहे की जोपर्यंत तुम्ही हे ॲप्लिकेशन करत नाही आणि आपल्याला ही मंजुरी म्हणजे O B C महामंडळाची मंजुरी मिळत नाही तोपर्यंत तो अर्ज घेऊन तुम्ही बँकेत जाऊन काहीही उपयोग म्हणजे तुम्ही जर बँकेत गेला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. पण ह्यांची मंजुरी घेऊन बँकेत गेल्यानंतर बँकेने मंजुरी केली म्हणजे कर्ज कोण मंजूर करतो तर बँक मंजूर करतो आणि बँकेने मंजूर केल्यावर महामंडळ व्याज परतावा देतो, बारा टक्क्याप्रमाणे तुम्हाला व्याज परतावा देतं. ही महत्त्वाचं जे काही आहे तर ह्या स्कीममध्ये अशा प्रकारचं आहे. आता तुम्ही बघत असाल की परत तुम्ही सगळे मला कॉल करण्याऐवजी मी तुम्हाला हे दाखवतोय की आता आपण हे बघूया की नेमकं आपल्याला ऑफिस आणि आपल्या जिल्ह्याचे ऑफिसचे नंबर कुठे आहेत. हे तुम्हाला मी पाहिजे तर याचा न तुम्ही नंतर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्ही बघा मुख्य कार्यालय मुंबईला, पण जिल्हा कार्यालयाची ऑफिसेसची इथं फोन नंबर तुम्हाला मी दाखवतोय. जसं की कोकण विभागाचा आहे, पुणे विभागाचा आहे, नाशिक विभाग आहे, प्रत्येक जिल्ह्याचा इथं फोन नंबर तुम्हाला दिसतोय. म्हणजे जिल्ह्याचं ऑफिस कुठं आहे, मला परत फोन नका करू की सर जिल्ह्याचं ऑफिस कुठं आहे हे सांगण्यासाठी. तर इथं तुम्हाला जे नंबर दिसत आहेत डायरेक्टली याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, या नंबरला डायरेक्ट फोन करा आणि मग तिथं कुठं आहे ऑफिस शोधा आणि ते ऑफिस शोधून तुम्हाला जे काही अडचणी असतील त्यांना जाऊन तुम्ही बोलू शकता, भेटू शकता. मी कंप्लीट प्रोसेस जे आहे ते प्रोसेस तुम्हाला आत्ता सांगितलेले आहे. मित्रांनो, हे O B सीचा जे वैयक्तिक व्याज परतावा योजना आहे त्याच्या माहितीमध्ये मी तुम्हाला सगळे सगळ्या गोष्टी सांगितलोय. आता पुढच्या व्हिडिओमध्ये गट ची जी स्कीम आहे, गटासाठी जी स्कीम आहे, महिलांसाठी काय स्कीम आहे, याच्याबद्दल आपण सेपरेटली याच्यावर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा obc सर्व मित्रांना. साडेतीनशे जातीतल्या व्यक्ती आहेत एकूणपणे आणि माहिती जी आहे ह्या माहितीचा आपण उपयोग करून अर्ज करायला हरकत नाही. धन्यवाद आपल्या सर्वांचे आणि मला माहिती दिलेल्या ऑफिशियल्सची सुद्धा धन्यवाद मित्रांनो. बघत राहा माझे ekapte YouTube channel. धन्यवाद.